Solapur जिल्ह्यातील नांदणी चेकपोस्ट येथे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी यशस्वी कारवाई केली आहे. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोटर वाहन निरीक्षकासह एका खासगी इसमाला लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील नांदणी, जिल्हा सोलापूर येथील आरटीओ चेकपोस्टवर नियमितपणे वाहन चालकांकडून लाच घेतली जात असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे प्राप्त झाली होती. एका मालवाहतूक ट्रेलर चालकाने वय एकोणचाळीस वर्षे तक्रार दाखल केली की गुजरात ते चेन्नई दरम्यान मालवाहतूक करताना या चेकपोस्टवर प्रत्येक वेळी दोन हजार रुपये प्रमाणे लाच द्यावी लागते. त्यांनी पैसे देण्यास नकार दिला आणि विभागाकडे तक्रार नोंदवली. तक्रारदारासह पंचांनी आज चेकपोस्टवर जाऊन परमिटसाठी संपर्क साधला. तेथे मोटर वाहन निरीक्षक वर्ग एक तानाजी शिवाजी धुमाळ व एकोणपन्नास, हद्द पुणे यांच्या कक्षात त्यांच्यासमोरच खाजगी इसम अमोल अप्पासाहेब पाटील वय पन्नास, राहणार सोलापूर यांनी तक्रारदाराकडून गाडी पास करण्यासाठी प्रथम तीन हजार रुपये मागितले. नंतर तडजोडी अंती दोन हजार पाचशे रुपये लाच स्वीकारली. लाचेची रक्कम तानाजी धुमाळ यांच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवताच लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सापळा पथक अधिकारी बाळू संपत्ती जाधवर, पोलीस उपअधीक्षक जालना यांनी दोघांनाही रंगेहात पकडले. यांनी दोघांनाही रंगेहात ताब्यात घेतले. गुन्हा मंद्रुप पोलीस ठाणे, जिल्हा सोलापूर येथे कलम सात सात अ व बारा भ्रष्टाचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an